किशन उगले यांचा बनशेळकी येथे जाहीर सत्कार. किशन दत्तात्रय उगले शेकापूरकर यांनी 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारच्या निमित्ताने राष्ट्रीय स्तरावर समीक्षा लेखन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये शेकापूर येथील रहिवासी व बनशेळकी येथील व्यंकटराव देशमुख विद्यालयातील शिक्षक श्री किशन दत्तात्रय उगले शेकापूरकर यांनी प्रथम क्रमांक पटकावला. त्यांचा सातारा येथे सत्कार करण्यात आला. आमच्या गावचे नाव देश पातळीवर पोहोचवले याबद्दल बनशेळकी येथील ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने ग्राम दरबारच्या कार्यक्रमात विस्तार अधिकारी उपसरपंच विवेकजी महाजन, नामदेव साळवे यांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामविकास अधिकारी बनशेळकी श्याम पाटील पटवारी सर तसेच दिलीप पाटील, उमाकांत लोहारे, रोहिदास लोहारे, उमाकांत श्री डोळे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रल्हाद महाजन, अजय कांबळे, चंद्रकांत सुतार व गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच असंख्य गावकरी उपस्थित होते.